तिथल्या लोकांनी बंद केलं. काय प्रकार आहे ते? मार्केट तुम्ही चालू केलं होतं, भाड्याने जागा घेतली होती असं कळलंय. नक्की काय भानगड आहे सांगाल?
तिथल्या शेतकऱ्यांची, तालुक्यातल्या शेतकऱ्यांची आपल्याला मागणी होती की तालुक्यामध्ये फुलाचं उत्पादन भरपूर होतं, तिथं फुल मार्केट चालू करावं. माझी त्यावेळचे उपसभापती दिलीप शेठ डुंबरे असतील, तिथले संचालक असतील, यांना आपण सगळी माहिती देऊन त्या भागामध्ये भाड्याने जागा घेतली. मला वाटतं वर्षाचे वर्षाचे करार होते त्याचे. तिथं त्या व्यापाऱ्यांकडून पेपर जाहिरात देऊन आपण लायसन मागितले आणि जे काहीतरी 30-35 लोकांना आपण तिथं लायसन दिले. काही दिवस तिथं मार्केट पण चालू झालं, परंतु मुंबईला लोकांचा ओढा जास्त आहे आणि नंतरच्या काळामध्ये थोडंसं फुलाचं उत्पादन पण आपल्या तालुक्यात कमी झालं. परंतु मी सभापती होतो तोपर्यंत तिथं मार्केट चालू होतं. नंतरच्या काळात यांनी तिथं काही शेतकरी व्यापारी तिथं माल खरेदी करून पण तिथं पॅकिंग करत होते, परंतु यांनी त्यांची लायसन रिन्यू करायचं नाकारलं, त्यांना अडचणी आणत गेले आणि मग ते शेतकरी कंटाळले शेवटी आणि मग त्यांचे लायसन्स त्यांनी न रिन्यू केल्यामुळं ते मार्केट त्यांनी बंद केलं माझ्यानंतर.
तिथं मार्केटची आवश्यकता आहे की नाही आता?
आता तर माल सध्या तालुक्यामध्ये फुल मार्केटचा कमीच आहे माल, फुलाचं उत्पादन, पण जरी मार्केट चालू केलं तरी ते चांगलं चालू शकतं.
तुम्ही सभापती असताना एका शेतकऱ्याने काल आरोप केला डोके नावाच्या की बाबा टोमॅटोचे माझे काही पैसे रखडले होते, मी तसा अर्ज केला, प्रत्यक्षात पैसे मला कमी दिले, बाकीचे पैसे दिलेच नाही.
सही घेतली, पैसे मिळाले दिले.
खरं तर मी काल त्यांची बाईट ऐकली आणि आज संध्याकाळी मी त्याच्यावर माझ्या पिंपळवंडीला सगळा खुलासा करणार होतो. आता त्याच्यावर करावं का नाही हा विचार मी करतोय. माझा एवढंच मत आहे की आज जो आपला विषय आहे की जी काही बाजार वारुळवाडीला जमीन खरेदी झाली जादा भावाने आणि परवा जे आपलं आंदोलन आहे त्याच्यावर आपण फोकस करावा.
आणि तो प्रकार नेमका पैसे दिले दिले काय नेमकं?
वैयक्तिक आरोपावर बोललंच पाहिजे, हरकत नाही. त्यांनी शिंगोटे नावाचा जो व्यापारी आहे त्यांनी कोटीभर रुपये थकवले होते, पण त्यांनी सभापती व्हायच्या अगोदरच्या काळामध्ये थकलेले आहेत. शेतकरी ह्या सभापतींना आणि मार्केट कमिटीला पत्रव्यवहार करून कंटाळले. शेवटी त्यांनी ते म्हटले तुम्हाला शेतकऱ्यांना सांगितलं कोणी उधार माल द्यायला, रोखीत द्यायचा, लगेच पैसे घ्यायचे, असं त्यांना उत्तरं देऊन त्यांना टाळलं गेलं. पण शेतकऱ्यांचा दबाव वाढल्यावर आणि ते व्यापारी ते पैसे देना म्हणून यांनी त्यांना जे दोन गाळे अलॉट केले होते ते यांनी गाळे ताब्यात घेतले. आपल्याकडे त्याचं प्रोसिडिंग मिळेल, त्यांनी ताब्यात घेतले, नंतर ते कोणाला दिले आणि त्या शेतकऱ्यांचे पैसे बाकी त्यांनी दिले नाही, त्याचं लायसन रद्द केलं. तो दुसऱ्या नावाने तिथे व्यापार करायचा स्वतःचं लायसन नसल्यावर. मी जेव्हा सभापती झालो तेव्हा ह्या लोकांनी परत मला आग्रह केला, ह्या व्यापाऱ्यांनी, शेतकऱ्यांनी, की आमच्या अशाचे पैसे रखडले, असं झाले. खरं ते त्या अगोदरच्या काळातले 2-3 वर्षाचे. मग मी ती सचिवाकडून सगळी माहिती घेतली, ते शेतकऱ्यांना सगळं एकत्र गोळं केलं आणि मग मला असं समजलं का तो जो आडतदार आहे, व्यापारी आहे आणि अजून एक भुजबळ का बनकर नावाचा एक व्यापारी होता, त्या दोघांनी शेतकऱ्यांचे बऱ्यापैकी पैसे रखडवले होते.
आणि त्यांचे गाळे बाकी यांनी ताब्यात घेतले होते आणि ते यांनी तिसऱ्या माणसाला ठराव करून दिले पण होते. मी आरोप करत नाही, कागदावरती आहे मार्केट कमिटीच्या. आणि त्यांच्याकडून बऱ्यापैकी रक्कम पण घेतली होती आणि शेतकऱ्यांना तर पैसेच नाही दिले यांनी. मग मी जेव्हा त्या ज्या व्यापाऱ्याला यांनी ते गाळे परत दिलेत त्यांच्याकडे संपर्क साधला, म्हणलं असं असं काय झालं नेमकं, तर ते म्हटले आम्ही त्याचे पेमेंट केलेलं आहे सभापतीकडं. मग मी म्हटलं आम्हाला ते चालणार नाही, तुम्ही जर त्या व्यापाऱ्याचे पैसे देण्यासाठी गाळे ताब्यात घेतले तर त्या शेतकऱ्यांना पैसे मिळाले पाहिजेत, तसं नसेल तर आम्ही तुमचे गाळे ताब्यात घेऊ, परत कोणाला तरी देऊ, शेतकऱ्यांचे पैसे, दुसरा आपल्याकडे पर्याय नव्हता. मग त्यांना खात्री करून विचारा की जे आरोप करतात आत्ता, ज्यांनी काल आरोप केला ते बँकेमध्ये अधिकारी होते. खरं तर मला त्यांचं वैयक्तिक काढायचं नाही, फक्त मला ह्याच मुद्द्यावर सांगायचं आहे तुम्हाला.
पीडीसी बँकेमध्ये.
काय हो, त्यांचा मुलगा PDC बँकेत, ते त्यांची पत्नी मला वाटतं कॉलेजमध्ये आहे, त्या मुलाची सूनबाई. आणि त्या कुमशेत गावामध्ये त्यांनी 4-5 वेळेला काहीतरी गैरव्यवहार केलेत. मग त्या सरपंच पदासाठी असेल किंवा त्या हनुमान ट्रस्टचा असेल, त्यांना अटक पण झाली, ते आतमध्ये पण गेले, त्यांची इंदापूरला कुठं बदली पण झाली, हे सगळं आहे. आणि त्या माणसाने काल माझ्यावर आरोप करताना सांगितलं का मला 1.5 लाख रुपये घेणं होतं आणि 75च दिले. तर त्या मुद्द्यामध्ये ज्या वेळेला आमच्याकडं कोटी रुपयाच्या पुढं काहीतरी देणं होतं आकडेवारी, खरं तर आता ते जे जे उपसचिव आहेत त्यांच्याकडे सगळं आहे, तर मग देणं कोटीच्या पुढं आणि आले होते काहीतरी 40-50 लाख रुपये, ते पैसे सचिवाच्याच ताब्यात होते. रघुनाथ लेंडेंनी त्या रुपयाला हात लावला नाही. आणि मग ज्या व्यापाऱ्याला त्यांनी गाळे दिले तो व्यापारी यांच्या घरी गेला, म्हटलं माझे गाळे निघणार आहेत, मी तुम्हाला दिले पैसे परत द्या. यांनी त्याच्याकडे पैसे दिले त्या व्यापाऱ्याकडे, त्या व्यापाऱ्यांनी मार्केटच्या सचिवाकडे आणून दिले आणि त्या सचिवाकडे मग परत शेतकऱ्यांची मिटिंग झाल्यावर तिथं सगळ्यांना ठरवलं साधारण 1 रुपयाला 45 पैशापर्यंत देता येईल अशी परिस्थिती होती, त्याच्यापेक्षा जास्त द्यायची परिस्थितीच नव्हती. खरं तर ते देतात नसते आले, परंतु हे सगळं नियोजन केल्यावरती ते पैसे आपल्याकडे आले आणि मग सगळ्यांना कुणाला लाख रुपयाला 50,000 असेल किंवा 45 असं काहीतरी आकडा ठरवून ते सगळ्यांना पैसे दिलेत. फक्त त्यांनी परत तक्रारी करू नये, पुढं काय होऊ नये म्हणून आता जे त्यांच्यावर सचिव आहे ते त्यांचीच माणसं आहेत. फक्त मी सभापती असताना ते मी जे नियमात सांगेल ते काम करत होते, अनियमित कुठलंच काम त्यांनी माझं केलं नाही, मला त्याची गरज पण नव्हती. आणि मग त्यांनीच लेखी घेतले, त्यांनी सूचना मांडली का यांच्याकडे सगळं लेखी म्हणजे भविष्यात त्रास द्यायचे नाही, आणि त्यांनीच त्यांना पैसे दिले. रघुनाथ लेंडे फक्त माध्यम आहे, रघुनाथ लेंडेने 1 रुपया वापरला नाही. आताही तुम्ही त्या शिंगोटेला जाऊन विचारा, तू पैसे दिले का सभापतीकडे किंवा सचिवाकडे, पैसे कसे आले त्याचं उत्तर शोधा. मग तो व्यापारी तिथं आहे, त्याला ज्याला लायसन गाळे दिले तो आहे, यांनी कोण आहे, मग त्या ज्याला गाळे दिले त्याच्या घरी जा एकदा, मी सांगतो तुम्हाला ऑफलाईन कोण माणूस येतो, मग त्याला पैसे कोणी दिले ते कळेल, हे सगळं ओपन होईल ना. रघुनाथ लेंडे याच्यात कुठं दोषी असेल तर सांगावं त्याच्यामध्ये. उलट यांनी जे रखडवलेले पैसे आहेत ते मी सभापती झालो या शेतकऱ्यांना 2-2 रुपये का होईना काढून दिले. आता ते 25 शेतकरी म्हणतात, माझं म्हणजे 50 शेतकरी असतील, आणि त्यांची जर नावं आता मी बघतो, जर तुम्हाला वाटेल नावं देतो त्या शेतकऱ्याकडे एकदा जाऊन या. मग रघुनाथ लेंडेनी त्यातले निम्मे पैसे ठेवले का आमचे पैसे सगळे काढून दिले हे त्यांना एकदा विचारा, माहिती मिळेल आपल्याला त्याची.
लेंडे साहेब, काल काळे साहेबांनी तुमच्याबाबत बोलताना सांगितलं की आपण मुरुम घोटाळा केला, मुरुम घोटाळा प्रकरणामध्ये आपल्याला हायकोर्टाने सुप्रीम कोर्टाने काहीतरी दोषी ठरवलेले आहे, त्याच्यानंतर तुम्ही काहीतरी विधवांच्या जमिनी सुद्धा खाण्याला कमी मागे पुढे पाहिलं नाही, अशा माणसांनी माझ्यावर घोटाळ्याचे आरोप करू नये असं ते बोलले होते, यामुळे काय बोलू?
आता आजच बोलतो, संध्याकाळी बोलायची गरज नाही असं मला वाटतं, हरकत नाही. खरं तर मी मुरुम घोटाळा केला नाही केला ही कोण न्याय प्रविष्ट बाब आहे. त्याच्यामध्ये माझ्यावरती आरोप झाले, यांनी संचालकांना बरोबर घेतलं, माझ्याबरोबरचे काही संचालक गेले. खरं तर या त्यांच्याच कॉलेजवरती एकदा अजितदादा आले होते मी सभापती पदावरून गेल्यानंतर, आणि त्या दादांनी तिथं असं म्हटलं होतं की महाराष्ट्रामध्ये अशी एक बाजार समिती आहे का जिच्यामध्ये सभापतीला अविश्वास आणून दुसऱ्या सभापतीला व्हायला 25-25 लाख रुपये वाटप केलं, एवढे पैसे आणतात कुठून, असं होऊ शकतं का? आणि हे मला वाटतं आपल्याकडे झाले का बाहेर झालं असं दादा बोलले, त्याची क्लिप आपल्याकडे आहे, त्याची एकदा खात्री करावी. म्हणजे मला मुरुम घोटाळ्यात घालवलंय की पेमेंट करून घालवलं हे सिद्ध होईल. आणि आता एक दोन संचालक तर माझे संचालक मला रात्री त्यांचे फोन आलते, ते म्हटले आमच्यावर काय बेतले आम्हाला माहिती आहे, आमच्या आयुष्यामध्ये आम्ही पहिलीच चूक केली का रघुनाथ लेंडेला अविश्वास आणून घरी घालवलं आणि आम्हाला काय काय त्याचं मिळालं आम्ही बाईट करणार आहोत. एक दोन दिवसात ते त्यांची बाईट पण देतील की आम्हाला मिळालं का नाही ते. दुसरा भाग राहिला की त्या मुरुमाचं खरं तर मी परवा पण माझ्या बाईटमध्ये सांगितलं की यांनी 45 लाख रुपयाचं टेंडर काढलं होतं, त्याची कॉपी माझ्या काय पेपर नोटीची, त्याच्याकडे त्यांनी त्या कॉन्ट्रॅक्टर काय पैसे माहिती झालं नाही. मी सभापती झालो, मी ते टेंडर न काढता तिथं त्या कंपनीला तो 140 रुपयांनी मुरुम दिला, त्याचे 30,45,000 रुपये 50,000 रुपये मार्केट कमिटी जमा झालेत. मी 75 लाख रुपये मार्केट कमिटीचा फायदा झाला आहे. आता ती जागा सपाट आहे. सभापती म्हणतात तिथं खास खळगे डोंगर आहे किंवा अधिकारी म्हणतात, पण आता तिथं ती टेबल लँड आहे. कारण मी सभापतीच्या अगोदर आणि नंतर यांनी 22 लाख रुपये टाउन प्लॅनिंगला त्या आर्किटेक्टला पैसे देऊन त्याचं ब्ल्यू प्रिंट त्याचे नकाशे सगळ्या मंजुऱ्या आणून ठेवल्यात. जर जमीन सपाट नसेल तर 22 लाख रुपये खर्च करून तुम्ही ह्या मंजुऱ्या सगळ्या घेऊ शकता का? आता म्हणताय तुम्ही ती जमीन सपाट नाही, आणि मग ती जमीन सपाट तर झाली ना. आणि जर त्याच्यानंतर खरं तर मी कशाचे
याचे पुरावे आहेत का तुमच्याकडे? आता तुम्ही जे म्हणताय ब्लू प्रिंट वगैरे आणली त्यांनी,
हो मार्केट कमिटी आहेत ना, एक पत्र द्या, त्यांनी नाही दिलं तर मी देईल तुम्हाला.
त्याबाबत तुम्ही आतापर्यंत बोलले का की जे जमीन जर सपाट आहे की जी आहे आता म्हणते ती सपाट नाही,
काय बोलायचं हो तुम्ही? अहो सचिन वाळून जाऊन आले तिथं, ते उतरडे स्वतः जाऊन आले, त्यांनी तिथं व्हिडिओ केलेत आणि ती जमीन
प्रसार माध्यमांना आपण का सांगितलं नाही असं माझा प्रश्न.
माझ्यापर्यंत हा विषय कधी आला नाही, परंतु हे जाऊन आलेत ना तिथं जमीन सपाटच आहे ना, आपणही कधी जाऊन बघू शकता. मगाशी माऊली म्हटले की एका दिवसात ती जमीन सपाट, जमीन सपाटच आहे, तिची नवीन जमीन घ्यायची गरजच नाही. आणि तालुक्यात नाही महाराष्ट्रात शेतजमिनीला एवढा मोठा बाजार नाही.
तिचा बाजार चांगला.
हायवे पासून एवढ्या आतमध्ये 7,11,000 रुपये गुंठ्याच्या जमिनीला महाराष्ट्रात कुठं बाजार नाही. हा नारायणगावला असेल, कुठं आळीफाट्याला असेल, पुण्यात असेल, हा 1-2 गुंठे, 10 गुंठे, 20 गुंठ्याला असेल, असं होऊ शकत नाही. आणि दुसरा एक मुद्दा, मगाशी मुरुम घोटाळ्याचा विषय राहिल्यानंतर माझ्यावरती मला वाटतं 17 साली नोव्हेंबर महिन्यात गुन्हा दाखल झाला. मला अटकपूर्व जामीन मिळाला. नंतर यांनी मला अपात्र केलं. त्यांचं कायद्याचं ज्ञान महाराष्ट्रातले का भारतातले कायदे त्यांना किती माहिती आहेत मला माहीत नाही, ते केम्ब्रिज रिटर्न आहेत. तर माझा मुद्दा असा होता की मार्केट कमिटी ॲक्टमध्ये कुठेही एखाद्या संचालकावर गुन्हा झाला, दाखल झाला म्हणून त्याला अपात्र करता येत नाही. आणि त्यासाठी मी कोर्टात गेलो आणि ते माझं कोर्टाने मान्य केलं नाही. मला मुरुम घोटाळ्याबाबत सुप्रीम कोर्टाने काय सांगितले, ती कोर्टाची जुन्नरला केस चालली, बाकीचा त्याच्यावर काही संबंध नाही. आणि यांना एवढं जर माहिती आहे रघुनाथ लेंडे घोटाळाच केलाय, त्याला घरीच बसवायचंय, तर परत मार्केट कमिटीने सेशन कोर्टामध्ये 72 लाख हजार मोंटो कार्लो कंपनीवर दावा दाखल केलाय. हे आपल्याला कोणाला माहीत नसेल, त्याच्या माझ्याकडे नकला आहेत, तुम्ही मागितलं ते मी देईल. आणि मग जर रघुनाथ लेंडे व मुरुम घोटाळ्याचा 38 लाख रुपयाचा गुन्हा दाखल करायचा, मोंटो कार्लो कंपनीवर 72 लाखाचा गुन्हा दाखल करायचा, नक्की गुन्हा चूक कोणी केली? आणि तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, 4/5/2017ला मी सभापती असताना मी 22/5/2017ला सभापतीवर पदावरून गेलोय. 4/5ला मी हे सगळं दाखल व्हायच्या आत मार्केट मोंटो कार्लो कंपनीला पत्रव्यवहार केलाय, जो त्यांनी जे सगळे नंतर रेकॉर्ड तयार केले त्याच्यात माझ्या पत्राचा उल्लेख आहे. ते पत्र मी दिले त्या मोंटो कार्लो कंपनीला की हा जो आमचा हिशेब आहे तो आमचा क्लिअर करून द्या तुम्ही. आणि मार्केट कमिटी खाजगी कोणाकडे पैसे मागायचे तर माझ्याकडे पैसे आलेत, एक एंट्री रघुनाथ लेंडेच्या नावाने असेल ना, सगळे पैसे भरून देईल. तुम्ही मगाशी म्हटले त्या मागासवर्गीय महिलांचे काय मी खरेदी खतं केली वगैरे, एवढंच सांगेल, रघुनाथ लेंडे सर्वसामान्य माणूस आहे, शेती करून मी पुढे आलोय आणि सर्वसामान्याची मदत पण करतो. ज्या ज्या ठिकाणी मी खरेदी व्यवहार केलेत त्यांनी एकदा कोणीतरी बाईट केली त्यावेळेला वाणी साहेब पिंपळवंडीला आलते, ते सगळी लोकं आलती, त्या सगळ्यांनी सांगितले की आमच्या आम्हाला पैसे मिळेल, रघुनाथ लेंडेच्या याच्यात काही चूक नाही, त्याची बाईट झाली. आणि नंतर एवढंच सांगेल की यांना जर कोणाला वेळ असेल, जे जे कोणा त्यांना त्या महिला आधार किंवा निराधार कोणी भेटला असेल त्यांनी त्यांच्याकडे यावं, त्यांना वेळ नसेल त्यांचा कोण प्रतिनिधी आहे पिंपळवंडी त्याला त्यांनी यावं, मी तिथं समोर यायला तयार आहे. ती महिलांनी हिशेब करावा, तिचा किती व्यवहार झाला, किती पैसे राहिलेत. जर तिने सांगितलं 10,000 रुपये राहिले तर 20,000 रुपये देईल. जर तिने सांगितले 1 लाख रुपये माझ्याकडे निघाले तर 2 लाख रुपये देईल. रघुनाथ लेंडे असा पळून जाणार नाही किंवा असं घामपुशीत कुठं पत्रकार पैसे सोडणार नाही. जर त्याच्यामध्ये काय माझ्याकडून घोटाळा झाला असेल त्यांनी मला सिद्ध करून दाखवा, डबल पैसे द्यायचे माझ्या ताडण दानत आहे. नंतर त्यांनी एक विषय घेतला की पिंपळवंडी विकास सोसायटीचं धान्य औषध दुकान होतं आणि ते त्यांनी मुलाला खत औषध दुकान टाकायचं म्हणून बंद केलं. त्यांना माहीत नाही धान्य औषध दुकान कुठंच नसतं, धान्याचं रेशनिंग दुकान असतं आणि खत औषध दुकान असतं, त्यांना हे माहीत नाही बारकायल्या गोष्टी. आमचं रेशनिंग दुकान अजून चालू आहे. खत औषध दुकान ज्यावेळेला माझा मुलगा शिकला, BSc agri MBA झाला, त्याला दुकान टाकायचं ठरलं, त्यावेळेला सहकार कायद्यामध्ये, मार्केट कमिटी ॲक्टमध्ये नाही, सहकार कायद्यामध्ये अशी तरतूद आहे, जो व्यवसाय एखादी संस्था करते तो व्यवसाय तुम्हाला करता येत नाही तुमच्या घरात कोणाला. मला एकच मुलगा आहे, मी म्हणणार नाही तर रेशन कार्ड वेगळं करा, मुलगा माझ्या वेगळा राहतो, तो माझ्यातच राहतो. मी माझ्या विकास सोसायटीच्या अजेंड्यावरती विषय घेतला वार्षिक सभेत 2016 साली आणि तिथं विषय मांडला, एक तर रघुनाथ लेंडे ह्या मार्केट सोसायटीचा चेअरमन राहील, नाही तर मुलाचं खत औषध दुकान राहील. काय करायचं मला सांगा. लोकांनी ठराव घेतला, माझ्या विकास सोसायटीच्या मिटिंगला 400-500 लोक असतात, तिथं ठराव झाला आहे की रघुनाथ लेंडे आम्हाला चेअरमन पाहिजे, खत औषध दुकान नाही तरी चाललं तरी चालेल. यांनी तालुक्यामध्ये खत औषध दुकानं चालू केली विकास सोसायटींनी. यांचे काने शेजारी बसतात ना, ते संघात असताना खतं येत होती, त्याचं काय झालं पुढं, कोणाकोणाला गाड्या गेल्या खताच्या. आणि नंतर त्या खरेदी विक्री संघ काय चाललाय, तालुक्याचा खरेदी विक्री संघ आहे तो काय चाललाय आजला. आमच्याकडे आजही कुठेही शेतकऱ्यांना युरिया मिळत नाही. खरेदी विक्री संघ यांच्या नेतृत्वाखाली चालतो. कितीसाठी किती यांनी प्रयत्न केला युरिया आणायचा आणि शेतकऱ्यांना द्यायचा, किती वेळ यांच्याकडे मार्केट कमिटीमध्ये हे सभापती आहेत, किती वेळा हे उपबाजारात गेले, कोणाच्या अडचणी सोडवल्या. रघुनाथ लेंडे सभापती असताना प्रत्येक आठवड्याला ओतूर मार्केट असेल, बेला असेल, आळेफाटा असेल, नारायणगाव असेल, जुन्नर असेल, प्रत्येक वेळेला थांबलोय, लिलावाला उभं राहिले, तिथं शेतकऱ्यांना वजन करून दिली. जुन्नर मार्केट कमिटीमध्ये आताही हमाल गाडी स्वतःची गोण घेऊन तो काट्यावर उभा राहतो. काय केलं तुम्ही त्याच्यासाठी? हमालाचं वजन किती, गोणीचं वजन किती, काढायचं कसं? तुमच्याकडे किती वेळ आहे त्याच्यामध्ये? ओतूर मार्केटमध्ये दर आठवड्याला एक मोटरसायकल शेतकऱ्याची चोरी जायची. 100-200 मोटरसायकल येतात वाणी साहेब तिथं आठवड्याला गरीब शेतकऱ्याची गोणपाट घेऊन त्याची गाडी चोरी व्हायची. रघुनाथ लेंडे तिथे एक फक्त माणूस नेमला आणि त्याला सांगितलं ह्या लाईट लावली, सगळ्या गाड्या एका बाजूला लावा, चोरी थांबली शेतकऱ्याची. 40-50 हजाराची गाडी चोरीला बंद केली. आणि रघुनाथ लेंडेंनी मार्केट कमिटीची गाडी, ज्यावेळेस मी सभापती होतो ना, माझ्याकडे ड्रायव्हर गाडी घेऊन पिंपळवणीला यायचा, गाडी पिंपळवणीत उभी राहायची. सकाळी मी जिकडे जायचं तिकडे ड्रायव्हर परत मोटरसायकल मग जायचा. यांच्यासारखं गाडी यांना पुण्याला आणायला जात नाही किंवा यांच्या लग्नाला का कुठं बाहेर कुठं पाठवत नाही. रघुनाथ लेंडे तो सुद्धा छोटा विचार केला. रघुनाथ लेंडेंनी काम करताना स्वतःचा डबा नेलाय, कधी कोणाला पार्ट्या केल्या नाही का दारूच्या पार्ट्या कोणाला केल्या नाही आणि संचालकाच्या बाबतीत तसं वागलं नाही म्हणून माझ्यावर ही वेळ आली. आणि हे मला सांगतात काय तू काय काय गेलं कसं गेलं, आमचं पुण्य आहे. मगाशीच सांगितलं रघुनाथ लेंडेला का घालवलं तर यांना ते झोपू येत नव्हते. यांनी जर माझं वैयक्तिक काढत बसले तर त्यांचं भरपूर माझ्याकडे अजून, फक्त मी वैयक्तिक जाणार नाही. माझा विषय बाजार समिती, माझा विषय क्वालिटी हा, कोर्टात केस चालू आहे आता, कालच तारीख होती त्याची.
मुरुम प्रकरणाचा निकाल झालाय का? मुरुम प्रकरणाचा कोर्टाचा निकाल झाला?
रघुनाथ शेठ,
कोर्ट प्रकरण काय होतं बियाण्याचं?
हा?
हा,
तुम्ही विषय उपस्थित केला, ते थोरात म्हणून मेवणे आहेत, त्यांनी ती जमीन घेतलेली आहे. काळेंना आम्ही काल विचारलं, ते म्हणले त्याच्या आधीच त्यांनी ती जमीन घेतलेली आहे.
बाजार समितीच्या उपबाजारावर नारायणगावसाठी नारायणगावची जमीन जेव्हा पाहिली तेव्हा 23 एकरचा प्रस्ताव कलेक्टरकडे पाठवला होता आणि मग ते कोठारी कुटुंब हवालदिल झालं, आपली 23 एकर जमीन जाते म्हणून त्यांनी त्यांच्या एका नातेवाईकामार्फत पवार साहेबांकडून मध्यस्थी करून ती जागा 10 एकरवर आणली. त्यांनी 10 एकर जागा बाजार समितीला घेतलेला, माझ्या त्याचं खरेदी खत पण पिंपळवंडीला. मी तेच सांगणार होतो तुम्हाला, तर तुम्हाला जे जे कागद द्यायचे त्याचे सगळे पुरावे माझ्याकडे पिंपळवंडीला आहे, अडचण येणार नाही. तर त्याच्यामध्ये ज्या वेळेला ती जागा तिथं संपादित व्हायचा प्रस्ताव चालू झाला, ज्या वेळेला ते सगळे तिथे स्वतः त्याच वेळेला त्यांचं नाव जमीन झाली. थोरात साहेबाची एवढी परिस्थिती नाही 2 एकर जागा घेण्याची, यांची जागा आहे फक्त त्यांच्या नावावर. त्यांनी सांगावं, एकच मुद्दा आहे वाणी साहेब, रघुनाथ लेंडेला एकच मुलगा आहे, त्यांना एकच मुलगा आहे. ह्या ज्या सगळ्या गोष्टी ते म्हणतात ना, मी माझ्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवतो आणि ते गणपती शपथ घ्या म्हणा, महादेवाचे नका घेऊ, गणपतीला मानता ना गणपती पुढे आणा, एक हात गणपतीवर ठेवा, एक हात त्यांच्या मुलाच्या डोक्यावर ठेवा.
राजकारणामध्ये पोरं कशाला आणतात?
ऐका एक मिनिट जरा, तुम्ही आणली, माझ्या मुलाचा विषय कोणी काढला?
त्यांनी आणली, त्यांनी हा?
मुलाचा विषय कोणी काढला? तुम्ही माझ्या मुलाच्या व्यवसायासाठी जर तुम्हाला माझ्या सोसायटीचं कौतुक येत असेल तर एक गणपतीवर हात ठेवा, एक तुमच्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवा. मी माझ्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवतो आणि तुम्ही सांगावं, मी त्या पुतळ्याचा चबुतरा बांधला ना, त्याच्यात पैसे खाले का नाही, थोरात साहेब हे तुमचे मेवणे आहेत का नाही, आणि ती जमीन तुमची आहे का नाही, भविष्यात ते थोरातला तरी मिळून जाईल ना. आणि तुम्ही या सगळ्या गोष्टीमध्ये पैसे घेत नाहीत असं सांगता. आता 8 दिवसापूर्वी नारायणगाव आळी फाट्याला लायसन दिले, त्याच्यामध्ये तुम्ही किती पैसे काढले, आकडा माझ्याकडे, त्या व्यापाऱ्याला भेटा एकदा. एक मिनिट, जुन्नर ओतूरला यांनी 25 लाख रुपये घेऊन एक कांदा लायसन दिलं, 5 वर्ष झाली त्याला. त्या व्यापाऱ्यांनी 4-5 कोटी रुपये शेतकऱ्यांचे बुडवले. ते शेतकरी इकडे तिकडे वन वन फिरतात, तुम्हाला वेळ नाही त्या शेतकऱ्यांचे पैसे काढून द्यायला?
तो विषय आता मी आता ते
कधी घेणार तुम्ही हे सगळं? आणि तुम्ही सांगता रघुनाथ लेंडे आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करता. रघुनाथ लेंडे जसं माऊली मागाशी म्हटले ना, समोरासमोर बसायला तयार आहे, सगळे पुरावे माझ्याकडे मी घेऊन यायला तयार आहे.
तुम्ही एवढे कार्यक्षम असतानाही संचालकांनी तुमच्यावर अविश्वास दाखवला. खरंच मार्केट कमिटीमध्ये खूप स्कोप आहे उत्पन्नाचा.
शेतकऱ्यांसाठी काम करायला भरपूर संधी आहे. तुम्हाला जर नाव मिळवायचं असेल, तुम्हाला जर शेतकऱ्यांमध्ये जर सहानुभूती मिळवायची असेल, मग वेत मिळवायचं असेल, तर तुम्ही जा ना. कितीतरी दूध उत्पादक शेतकरी आहेत, कितीतरी चांगलं माल करणारे शेतकरी. कधी गेले तुम्ही एखाद्या शेतकऱ्याकडे? मी स्वतः गेलोय, पूर्ण वेळ दिलाय, शेतकऱ्यांकडे फिरलोय, रात्रीपर्यंत 10-10 11 वाजेपर्यंत आम्ही तिच्या ह्याच्यात गेलोय. आता ते काने बसलेत ना शेजारी, त्या कान्यांचे एकदा धना आला होता इथे, ते संचालक नव्हते आणि त्यांचे 10% कापले.
रघुनाथ लेंडेनी मार्केटमध्ये फोन करून सांगितलं आहे, आई तेवढे आकडे करून द्या. त्यांना एकदा विचारा आणि नाही म्हटले तर मग आपण बोलू त्याच्यावर. माजी सभापती बाजीराव ढोलेंना विचारा. आणि हे सगळं झालं, मी सभापती झाल्यावर खेड, आंबेगाव, जुन्नर तिन्ही मार्केट कमिटीची नारायणगावला मिटिंग घेतली आणि 10 टक्क्याचा करता 5 टक्क्यावर आणला होता. केला का नाही विचारा एकदा सगळं काय काय काम केलं एकदा. ते म्हटले मागाशी काल की डाळिंब मार्केट चांगलं केलं, आमचं ते कौतुक आहे. अहो मग ज्या नारायणगाव मार्केटला टोमॅटो मार्केट चालतं तिथं हाय टेन्शनच्या तारा होत्या. किती लोक, एक लोक माणूस मेला आपला ते ताराला अडकून. ते रघुनाथ लेंडेने काम केलं, तुम्हाला आठवत नाही का? अंडरग्राऊंड तारा केल्या आपण. खासदार साहेबांनी, आशाताईंनी साहेब सगळ्यांनी मदत केली, त्यांनी 50 लाख रुपये निधी दिला, अंडरग्राऊंड तारा करून घेतल्या. कामं केली ना आम्ही उभा असताना तिथं. मला काल किती मिळाला? हा आढळराव साहेबांनी मला कार्यकाल तर मिळाला किती, पण त्या काळामध्ये मी मार्केट कमिटीचा कुठलाही जादा खर्च होणार नाही आणि शेतकऱ्यांचं इतकं कसं चाललं आणि शेतकऱ्यांच्या बांधावर कसं जाता येईल किंवा त्यांना माल विकताना मी ओतूर मार्केटला कांद्याच्या आडत होताना किंवा भाजीपाल्याच्या आडत होताना तिथं वजनात काट्यात फरक होता. मी शेतकरी उभा केला, ह्या काट्यावर वजन करून तिकडे किती भरते बघा आणि ते करून क्लिअर केले. असं सांगायचे कारण नाही. असू द्या, अजून काही तर.
ऐका ना,
आळे फाट्याला तुम्ही जे कांद्याचे चेकिंग केलं आशाताई बुचके आणि तुम्ही, याचं काय झालं पुढे?
अहो मी नाही सगळे नंतर त्या गाड्या सगळं तिथं होतं त्या दिवशी खरं तर.
हा काळे साहेबांचा ग्रंथ न संपणार आहे. तुमच्या माध्यमातून आम्हाला शेतकऱ्यांना आवाहन करायचे. महत्वाचा विषय राहिला, दुसरा
काय
जागा ट्रान्सफर केली ना विकास.
विषय ऐका ना, काल
ऐका ऐका, एकच मुद्दा राहिला, एकच. माऊली माऊली तुम्ही बोला नंतर. एवढं जर माझ्या पिंपळवंडी सोसायटीचं मी खत औषध दुकान बंद केल्याचं कौतुक वाटतंय, तर माझे पिंपळवंडीचे सभासद पिंपळवंडी विकास सोसायटीच्या जागेतच PDC bank होती आणि तिथं आम्ही लोकांना जवळ पडत होतं. तुम्ही ती जागा अर्धा किलोमीटर बाहेर नेली, लोकांचा तळतळाट घेतला. पिंपळवंडीमध्ये 25 लोक सुद्धा हजर नव्हती हो गावातली, बाहेरचे लोक 100-150 लोकांनी कृषी मंत्र्याचा अपमान झाला तिथं. एवढं तुम्हाला समजत आणि तुम्ही असं करता आणि सांगता का माझ्या पिंपळवंडी सोसायटीला हे झाले. माझ्याकडे आजही 45 लाख 46 लाख रुपये सोसायटीला नफा आहे, 15% डिव्हिडंड आहे. तुम्ही ज्या सोसायटीचं प्रतिनिधित्व करता त्या सोसायटीचा एखादा अहवाल द्या आम्हाला, नक्की कसं चाललंय काय चाललंय ते सांगा. आणि ज्या वेळेला तुम्ही एवढं सगळं सांगता त्यावेळेला पिंपळवंडीमध्ये कार्यक्रम करताना ज्यावेळेला बँक बाहेर नेता, सभासदांचा टोचडा करता, ते कोणत्या नियमात बसतंय?
धन्यवाद.
अहो, ते आता खूप जास्त 2 मिनिट.